नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जालना जिल्ह्याच्या राजकारणातून थेट मुंबईपर्यंत धडक देणारी मोठी बातमी. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला थेट आव्हान देत टांगापलटी घोडे फरार करण्याची तयारी दाखवली आहे. जालन्याचे राजकीय वातावरण तापवणारा हा इशारा भाजप नेत्यांसाठी वादळापूर्वीची शांतता दर्शवणारा ठरत आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला कोणालाही कमी लेखण्याची चूक करू नये असा सज्जड इशारा दिला आहे. आगामी निवडणुकांमध्ये जर भाजपने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेनेसोबत युती केली नाही तर आम्ही त्यांचा टांगापलटी घोडे फरार करू, असं अत्यंत आक्रमक आणि थेट वक्तव्य आमदार खोतकरांनी केलं आहे. काल माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी अंबड येथे कोणाच्याही शिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष आणि जालन्याचा महापौर भाजपचाच असेल असे वक्तव्य केले होते. यावर आमदार खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली.
की कोणाच्याही शिवाय भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःच्या बळावर जालना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करेल आणि जालन्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल याची आम्हाला आता खात्री झाली आहे.
खोतकरांनी भाजपचे ज्येष्ठ नेते दानवे आणि लोणीकर यांच्या एकत्र येण्यावरही भाष्य केलं. त्यांच्या एकत्र येण्याचा आनंद आहे. दोघांचा पक्ष एकच असल्याने एकत्र येणे स्वाभाविक आहे. मात्र जालना लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन त्यामध्ये परतूर, मंठा आणि घनसावंगी हे विधानसभा मतदारसंघ भविष्यात जालना लोकसभेला जोडल्या जाण्याची शक्यता असल्याने ही त्यांची पायाभरणी असावी अशी शक्यताही खोतकरांनी व्यक्त केली. महापालिकेत जर युतीचा प्रस्ताव आला तर भाजप नेत्यांसोबत चर्चेला बसण्याची आमची पूर्ण तयारी आहे. मात्र महापालिकेवर झेंडा कोणाचा फडकवायचा हे केवळ आणि केवळ जालन्याची जनताच ठरवेल असं म्हणत खोतकरांनी स्थानिक निवडणुकीतील आपला दम दाखवला. स्वबळावर लढण्याचा विचार करणाऱ्या भाजपला खोतकरांनी थेट आव्हान दिलं आहे. यावर भाजपची प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे अपडेट आम्ही वेळोवेळी आपणास देत राहू. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच जालना आंदोलन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
घेतलेली आहे. आगामी निवडणूक आम्ही स्वबळावर लढू आणि जिंकू भाजपकडून सांगण्यात येत आहे.
हा, अलीकडच्या काळामध्ये त्यांचे जे वक्तव्य या लागले नेत्यांचे, त्याहून तरी त्यांचा ठाम निर्णय झालेला असं वाटतं. ठीक आहे, त्यांना शुभेच्छा आमच्या. परंतु कोणालाही कमी लेखण्याची त्यांनी चूक करू नये असं माझं मत आहे.
तुम्ही यापूर्वी भाजपला प्रस्ताव दिला होता, मात्र तुम्ही प्रस्ताव स्वीकारला नाही. आता तो जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, जालना महापालिका असेल, या निवडणुका स्वबळावर लढण्याची भाषा करताय, म्हणजे त्यात काही ना काही संघर्ष होण्याची शक्यता आहे भविष्यात.
या संघर्ष काय होईल? ज्याचं बहुमत असेल त्याची सत्ता होईल.
जिथे बहुमत येईल त्याची सत्ता होईल. आम्ही सांगतो आमचं बहुमत होईल, ते सांगतात त्यांचं बहुमत येईल. ठीक आहे, ज्यांचं येईल त्यांचं लोकशाहीमध्ये मान्य राहील. त्यांचं आलं यशस्वी आम्हाला ते मान्य राहील.
म्हणजे तुम्ही
आमचं आलं तर आमचं त्यांनी मान्य करावं.
मध्यंतरी तुम्ही असं म्हटलं होतं की जर भाजपने युती केली नाही तर टांगा पलटी घोडे फरार करू. आता भूमिका तीच असणार का तुम्ही बदलणार?
नाही नाही, शंभर टक्के इथे नाही केलं तर टांगा पलटी करायला आम्ही किती तयार आहे. शंभर टक्के आमची ताकद आहे जिल्ह्यामध्ये. आम्हाला मानणारा वर्ग आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे, शिवसेना प्रमुखाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आहे, लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहेत. तेव्हा मला वाटत नाही की काही चिंता आम्हाला पक्ष म्हणून काही चिंता आहे.
लाडक्या बहिणी महायुतीसोबत आहे का शिवसेनेसोबत आहे?
लाडक्या बहिणी एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे.
ज्याचा शिंदे गटाला फायदा होईल आणि भाजपला कुठेतरी नुकसान होईल.
अर्थातच शंभर टक्के शंभर टक्के फायदा शिवसेनेला होईल.
अर्जुन खोतकरांनी समजून घ्यायला पाहिजे असं दानवे म्हणतात. तर दानवे आणि लोणीकर युतीमुळे अनेकांच्या झोपा उडाल्या आहेत, लोक खडबडून जागे होत आहेत, झोपा लागत नाही असं लोणीकर म्हणतात.
दोघांचे दोन पक्ष होते का? एकच पक्ष होता? मग दोघांचे पक्ष कोणते होते?
भाजप
भाजपच आहे ना. मग एकत्र आले तर त्याला नवल काय, ते एकच होते ना पहिल्यापासून. मला आम्हाला आमच्या झोप झोपा ओढायचा काय कोणाचा ओढायला आहे?
मध्यंतरी अबोला होता.
त्यांच्या झोपा ओढाय असेल ते तेच त्यांच्या झोपा एकमेकाच्या ओढवतात. आम्हाला काही घेणं देणं नाही त्यांच्याहून. एक आले आम्हाला आनंद आहे, एक आले आम्हाला निश्चितपणे कोणी एक यावं याचा आनंद आम्हाला आहे. परंतु हे अगोदर झालं असतं तर बरं झालं असतं. आता लोकसभेचा जिल्हा घटक होतो, परतूर मंठा अंबड घनसावंगी जालन्यामध्ये येणार आहे, परभणी तिकडचं कटणार आहे, इकडचं संभाजीनगर कटणार आहे, सिल्लोड कटणार आहे. त्यामुळे परतूर मंठा घनसावंगी अंबड येतात, कदाचित त्याची पायाभरणी असेल.
भविष्यात हा त्यांचा जो काही मैत्रीचा प्रस्ताव किंवा जी मैत्री आहे ती हवादित व्हायला असं वाटतं त्या परत दुरावली जाते.
आता काय लोकांनी मनातून ठरलं असेल तर हा म्हणजे या भोपा थोडीच येते.
पण ते म्हणतात की आमची मैत्री अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र
धर्मेंद्र सारखी
हा पण ते वेळा भोपळ्यासारखी असू नये, बाकी काय नाही. माझं म्हणणं असं चांगले आनंद आहे आम्हाला. अमिताभ बच्चन धर्मेंद्रसाठी ऍक्च्युली आनंद आहे आम्हाला.
शुभेच्छा आहेत.
आमच्या शुभेच्छा आहेत.
ते म्हणतात की युती करण्यासाठी आमची तयारी आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आम्ही युतीसाठी बसणार आहोत, असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं.
नाही, अशी भूमिका असेल तर त्या भूमिकेचं स्वागत आहे त्यांच्या. यावर त्यांनी बसावं आमच्याकडं आणि बोलणी करावी. ते वरिष्ठ नेते त्यांनी विचार केला पाहिजे या सर्व गोष्टीचा.
आम्ही युतीचा प्रस्ताव देऊ, मात्र भाजपाचा झेंडाच महापालिकेवर पडतो.
बरोबर. आता हे आम्ही मी कोण ठरवणार आणि ते कोण ठरवणार आहे ही जनता ठरवेल ना. झेंडा कोणाचा फडकवायचा ही जनता ठरवेल. आणि माझा माझ्या जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे.
मी जे केलं या वर्षभरामध्ये पाचशे कोटी या शहराच्या विकासासाठी आणले. आता करायचं काम आम्ही आणि यांनी बोर्ड लावायचे. आता गडकरी साहेबाला भेटलो मी, पंधरा कोटी रुपये आणले मी आणि बोर्ड यांनी भाजपने लावायचे. ही काय पद्धत आहे का? असं कधी झालं नाही. ज्याचं ज्याचे आम्ही त्यांच्या कामाला थोडीच बोर्ड लावतो कधी. रेल्वेचं काम आम्ही एवढं केलं असं आम्ही थोडीच म्हणतो, ते त्यांनीच केलं म्हणतो आम्ही. अशा पोरकट गोष्टी करू नये.
ओके.